चेहऱ्यावरती वांग येण्याचा त्रास खरं तर खूप कॉमन आहे आणि बऱ्याचशा स्त्रियांना आणि पुरुषांना सुद्धा चेहऱ्यावरती बऱ्याचदा वांग येतो. त्यामुळे वांग घालवण्यासाठी नेमके घरगुती उपाय आपण काय करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक महत्त्वाची माहिती मला तुम्हाला द्यायची आहे. वांगवरती ऑफकोर्स आपण घरगुती उपाय करून पाहणारच आहोत आणि त्याने वांग नक्की तुमचा कमीसुद्धा होईल. पण वांग ही एक अशी कंडिशन आहे ना की ती गेली जरी ना तरी ती पुन्हा चेहऱ्यावरती उद्भवतेच. त्यासाठी बरेचसे प्रिव्हेन्शन्स घ्यावे लागतात, पण अशी गॅरंटी नाही देता येत की तुमचा वांग कायमचा जाईलच. त्यामुळे ऑफकोर्स तुम्ही उपाय करू शकता, पण तो कायमचा जाईल की नाही याची गॅरंटी नाही. त्याचं प्रमाण आपण नक्कीच कमी करू शकतो. सो येस, आता उपाय नेमके कोणते ते पाहूयात. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे चेहऱ्यावरती तुम्ही बटाटा लावू शकता. आता बटाट्याचा रस जो आहे ना ते नॅचरल ब्लिचिंग एजंट असतो किंवा नॅचरल ब्लिचिंग इन्ग्रेडियंट आपण त्याला म्हणू शकतो, ज्यामुळे वांग खूप लवकरात लवकर चेहऱ्याचा निघण्यामध्ये मदत होते. आता जे मी तुम्हाला आज संपूर्ण व्हिडिओमध्ये पदार्थ सांगणार आहे ना, त्या सगळ्या पदार्थांमधून हा जो उपाय आहे तो सर्वात फास्ट काम करणारा आहे आणि हे प्रूव्हन आहे. म्हणजे बऱ्याच जणांनी सांगितलं आहे की ज्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहे त्यांनी जर बटाटा चेहऱ्यावरती नियमितपणे वापरला तर तो वांग लवकरात लवकर जातो. आता त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बेसन पीठ घेऊ शकता तुम्ही एक चमचा, त्यामध्ये बटाट्याचा रस मिक्स करू शकता आणि ही जी पेस्ट आहे ती चेहऱ्यावरती लावू शकता. त्याचसोबत तुम्ही डायरेक्ट बटाट्याचा रससुद्धा चेहऱ्यावरती लावू शकता. प्रत्येक गोष्ट तुम्हाला चेहऱ्यावरती पंधरा मिनिटं ठेवायची आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. त्यानंतर अजून एक उपाय म्हणजे तुम्ही तांदळाच्या पिठामध्ये सुद्धा बटाट्याचा रस मिक्स करू शकता. ही जी पेस्ट आहे ती तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवू शकता. सोबतच तुम्ही बटाट्याचे आईस क्यूब्स तयार करू शकता. म्हणजे बटाटा तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचे, एकदम बारीक पेस्ट तुम्हाला तयार करून घ्यायची आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या आईस ट्रेमध्ये टाकून ठेवायची आहे. यामध्ये तुम्ही ऑफकोर्स बेसनसुद्धा मिक्स करू शकता आणि हा जो आईस क्यूब जो तयार होतोय तो तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती लावायचा आहे. रोज रात्री एक आईस क्यूब तुम्हाला वापरायचा आहे, पंधरा मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. सो अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बटाट्याच्या रसाचा वापर करू शकता. रोजच्या रोज सुद्धा तुम्ही हे आईस क्यूब वापरू शकता किंवा एव्हरी ऑल्टरनेट डे तुम्हाला एखादा उपाय करायचा आहे, तुम्हाला तुमच्या वांगमध्ये नक्की फरक दिसून येईल. आता दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे चेहऱ्यावरती टोमॅटो वापरणे. आता टोमॅटोसुद्धा चेहऱ्यावरचं pigmentation म्हणजेच काळपटपणा घालवण्यासाठी अगदी उत्तम असतो. अ, टोमॅटोमध्ये ना लायकोपिन असतं, ज्यामुळे चेहऱ्यावरती खूप चांगला फरक तुम्हाला दिसून येतो. आता टोमॅटोसुद्धा तुम्ही सेम पद्धतीने वापरू शकता. बेसन पिठामध्ये किंवा तांदळाच्या पिठामध्ये तुम्ही टोमॅटोचा रस, अ, मिक्स करून याचा फेस पॅक तयार करून तुम्ही लावू शकता. तुमची जर स्किन तेलकट असेल तर मुलतानी मातीमध्ये सुद्धा टोमॅटोचा रस मिक्स करून तुम्ही लावू शकता.
सोबतच तुम्ही डायरेक्टली टोमॅटोचा रस तयार करून सुद्धा तो चेहऱ्यावरती लावू शकता आणि टोमॅटोपासून तुम्ही आईस क्यूब्स तयार करून ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. सो जसं बटाट्याच्या रसाचं मी तुम्हाला सांगितलं ना, तसंच टोमॅटोचा रससुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि हे जे सगळे उपाय आहेत ना ते रात्री झोपण्यापूर्वी करा, कारण रात्रभरात आपली स्किन रिपेअर होत असते, त्यामुळे तुम्हाला त्याचा खूप जास्त चांगला फायदा चेहऱ्यावरती होईल. आता तिसरा जो उपाय आहे तो आहे दही. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची जी मृत त्वचा आहे ती निघून जाते. त्याचसोबत चेहरा उजळ होण्यामध्ये किंवा उजळ अस म्हणजे तुमचा जो नॅचरल स्किन टोन आहे तो परत तुम्हाला मिळण्यामध्ये मदत मिळेल. पण दही जे आहे ना ते बटाट्या इतकं फास्ट काम नाही करणार. पण जर का समजा तुम्हाला बटाटा किंवा टोमॅटो वापरायचा नसेल चेहऱ्यावरती किंवा ते तुमच्या चेहऱ्यासाठी थोडंसं स्ट्रॉंग असेल तर तुम्ही दही नक्कीच वापरू शकता. सो बेसन पीठ, हळद आणि दही हा बेसिक उपाय करून तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता किंवा नुसतं दहीसुद्धा तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता. एक दहा मिनटं दह्याचा मसाज तुम्ही चेहऱ्यावरती करू शकता. त्यानंतर पुढचे दहा मिनटं ते दही तसंच चेहऱ्यावरती ठेवू शकता आणि मग चेहरा तुम्ही धुवून टाकू शकता. त्यामुळे दह्याचा वापरसुद्धा तुम्ही pigmentation घालवण्यासाठी नक्कीच करू शकता. सर्वात शेवटचा उपाय जो आहे तो आहे मसूर डाळीची पावडर. मसूर डाळ टॅनिंग घालवण्यासाठी आणि चेहऱ्यावरचं pigmentation घालवण्यासाठी अगदी उत्तम आहे. अ, ती सुद्धा कशी वापरायची ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही काय करू शकता, चार ते पाच तासांसाठी डाळ तुम्ही भिजवत ठेवू शकता आणि मग त्यानंतर मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करू शकता. किंवा मग तर अजून एक दुसरा उपाय म्हणजे तुम्ही डाळीचं पीठ तयार करू शकता आणि हे जे पीठ आहे ते तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता. फक्त तुम्हाला एकदम बारीक पीठ तयार करायचं आहे. आता अर्धा चमचा मसूर डाळ तुम्हाला घ्यायची आहे, अर्धा चमचा तुम्हाला ज्येष्ठ मधाची पावडर घ्यायची आहे. ज्येष्ठ मधाची पावडर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल किंवा कोणत्याही तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक स्टोअरमध्ये, आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला ज्येष्ठ मधाची पावडर मिळून जाईल. सो ज्येष्ठ मधाची पावडर तुम्हाला मिक्स करायची आहे. ज्येष्ठ मधाची पावडरसुद्धा pigmentation घालवण्यासाठी अगदी उत्तम असते आणि यामुळे ना तुमची स्किन एकदम बेबी सॉफ्ट आणि मऊसूत होते आणि स्किन मस्त तुमची ब्राईट दिसायला लागते. आता या दोन्ही पावडर्समध्ये तुम्हाला एक ते दीड चमचा दही मिक्स करायचं आहे. याची छान पेस्ट करून घ्यायची आहे आणि संपूर्ण पेस्ट तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. पंधरा मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग पंधरा मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा जो फेस पॅक आहे हा सुद्धा तुम्ही आठवड्यातून तीनदा रात्री झोपण्यापूर्वी नक्कीच वापरू शकता. आता घरगुती उपाय तर तुम्ही करतच आहात, पण त्याचसोबत तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही सनस्क्रीन लावताय, कारण मेलाझ्मा जो आहे किंवा वांग जो आहे त्या ते येण्याचं मुख्य कारण असतं हीट. त्यामुळे बायका ज्या असतात त्या घरी स्वयंपाक करतात किंवा मग आपण सतत उन्हात असतो, ज्यामुळे सुद्धा चेहऱ्यावरती वांग येण्याचा त्रास होतो. त्यामुळे जितकं तुम्ही जास्त हीटच्या संपर्कात राहाल आणि तुमच्या स्किनला जर तुम्ही प्रोटेक्ट करत नसाल तर तुमच्या उपायांचा काहीही फायदा होणार नाही, कारण एका बाजूला तुम्ही उपाय कराल आणि दुसऱ्या बाजूला तुमचा हीटशी संपर्क येईल, ज्यामुळे तो वांग जो आहे तो वाढेल. त्यामुळे या उपायांसोबत तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला प्रोटेक्शन देताय. म्हणजेच काय, तर तुम्ही नियमितपणे सनस्क्रीन वापरताय. तुम्ही घरी असाल, तुम्ही बाहेर असाल, सनस्क्रीन वापरायला तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला तुमच्या वांगमध्ये शंभर टक्के फरक दिसून येईल आणि तो वांग जो आहे तो एकदा गेला की तो पुन्हा यायचे चान्सेस खूप कमी होतील. त्यामुळे नियमितपणे सनस्क्रीन वापरणं मस्ट आहे, कारण सनस्क्रीनशिवाय कोणताही उपाय फायद्याचा ठरणार नाही हे मी तुम्हाला शंभर टक्के लिहून देऊ शकते. सो सनस्क्रीन तुम्हाला कोणती वापरायची आहे? ॲक्वालॉजिकाचे सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. डॉक्टर शेट्स हा ब्रँड खूप चांगला आहे, त्याची सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. त्यानंतर फिक्स डर्माची जी एक सनस्क्रीन आहे ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. अ, डर्माकोची सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता, मिनिमलिस्टची सनस्क्रीनसुद्धा तुम्ही वापरू शकता. सो या सनस्क्रीनपैकी कोणतीही एक सनस्क्रीन तुम्ही नक्कीच वापरू शकता. ऑल्सो अजून एक गोष्ट, वांगच्या ना सुद्धा वेगवेगळ्या स्टेजेस असतात. कोणाला खूप माइल्ड pigmentation असतं, कोणाचं pigmentation खूप जास्त प्रमाणात असतं, कोणावरती घरगुती उपाय काम करतात, कोणावरती ते उपाय काम करत सुद्धा नाहीत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्किनवरती बघायचं आहे काय गोष्ट काम करतीये. घरगुती उपाय ऑफकोर्स तुम्ही करून बघा सर्वात आधी, कारण की ते पॉकेट फ्रेंडली असतात, त्याच्यासाठी पैसे लागत नाही आणि जर त्यानेच तुम्हाला फायदा होत असेल तर मग nothing better than that, right? So आधी तुम्ही घरगुती उपाय करा. पण जर का घरगुती उपायांनी तुम्हाला फरक पडला नाही तर एखाद्या चांगल्या स्किनच्या डॉक्टरांना कन्सल्ट करा. ते तुम्हाला व्यवस्थित त्याच्यावरती ट्रीटमेंट देतील. ते ट्रीटमेंट घेतल्यानंतर मग मेंटेनन्ससाठी तुम्ही घरगुती उपाय वापरायला सुरुवात करू शकता, जेणेकरून तो वांग लगेच तुम्हाला येणार नाही किंवा जास्त प्रमाणात तुम्हाला pigmentation होणार नाही. अशा पद्धतीने वांग घालवण्यासाठी नेमकं काय करावं, कोणते उपाय करावे, घरगुती उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओनंतर तुम्ही जर हे उपाय ट्राय केले तर तुम्हाला त्यांचा कसा फायदा झाला, तुमचा वांग नेमका याने कमी झाला का? आता ऑफकोर्स तुम्ही आज लावताय आणि रात्रभरात तुमचा वांग छूमंतर होईल असं नाही आहे. गोष्टी काम करायला वेळ लागतात, त्यामुळे दोन ते तीन महिने तरी तुम्ही हे जे उपाय आहेत ते रेग्युलरली करा. मग तुम्हाला तो जो डिफरन्स आहे तो हळूहळू दिसायला लागेल. म्हणजे एक दोन आठवड्यानंतर वगैरे तुम्हाला थोडा थोडा डिफरन्स दिसायला सुरुवात होईल जर तुम्ही सनस्क्रीन लावताय तर. सो हे उपाय तुम्ही नियमितपणे करा, थोडे जास्त दिवस करून बघा आणि तुम्हाला कसा फरक जाणवतोय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने वांग घालवण्यासाठी नेमकं काय करावं आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.